नमस्कार मंडळी, तर तुमचे भरपूर प्रश्न होते की मी जेव्हा माझं वजन कमी केलं होतं तेव्हा किती महिने भाकरी खाल्ली, कोणती भाकरी खाल्ली, म्हणजे ज्वारीची खाल्ली, बाजरीची खाल्ली का नाचणीची खाल्ली. तिसरा प्रश्न म्हणजे त्या भाकरीबरोबर काय खाल्लं. चौथा प्रश्न म्हणजे दोन्ही टायमिंगला भाकरी खाल्ली का. पाचवा प्रश्न म्हणजे तू आता भाकरी मग आता जेव्हा वजन कमी झालं, तुला जेवढं पाहिजे तेवढं वजन कमी झालं, त्याच्यानंतर तू भाकरी सोडून दिली का आणि भाकरी सोडून दिल्यानंतर तुझं वजन तेवढ्याच झपाट्याने वाढलं का, हे तुमचे सगळ्यांचे प्रश्न येत होते. म्हणून मी तुम्हाला त्यासाठी म्हटलं व्हिडिओ बनवावा, पण थोडंसं सगळे प्रश्न वगैरे गोळा करावेत आणि आपल्याला पण काय प्रश्न पडतात का ते पण घेऊनच व्हिडिओ बनवावा. तर तुम्हाला त्याआधी सांगते, मला कमेंट येत होत्या की हे जे मी लावलेलं आहे हे निघत वगैरे तर नाही ना, तर नाही, 5-6 महिने झालेले आहे, कारण माझी भिंत जी आहे ती थोडीशी येल्लोइश दिसते आणि थोडंसं रिफ्लेक्शन येत नाही, म्हणजे माझा मोबाईल एवढा हे नाही आहे की रिफ्लेक्शन येईल, त्यामुळं मी हे केलेलं आहे, चिकटवलेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे लावायला, तुम्ही लावू शकता. तर जे नवीन आहेत आपल्या चॅनलवर Mom's kitchen Joyवर, त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला सांगते, मी 84 किलोवरून आज 66, 67, 68 या रेंजमध्ये माझं वजन आहे. आणि मी वजन हे जे कमी करताना असं कोणतं जे म्हणतो ना आपण खूप रिच डाएट किंवा योगा किंवा हाय इंटेन्सिटी एक्सरसाइज किंवा असं महागडे प्रोडक्ट आणून किंवा काहीतरी प्रोटीन पावडर वगैरे बाहेरच्या पिऊन असं काही वजन कमी केलेलं नाही आहे. मी आहे तशी तुमच्यासारखीच आहे, गृहिणी, जिला घरातली बाकीची कामं असतात, जिला अजिबातसुद्धा बाहेर जिम वगैरे करायला जायला वेळ मिळत नाही, किंवा जे आपल्या महाराष्ट्रात ज्या काही भाज्या बनवल्या जातात, जे आपल्याकडे बनवलं जातं तेच मी बनवून खाते. असं वेगळं असं काही करून खात नाही की ज्यांना असं काही जणांना वाटतं की हे खाल्ल्यावरच वजन कमी होतं, ते खाल्ल्यावरच कमी होतं. नाही, सगळं मी व्यवस्थित बॅलन्स्ड डाएट घेऊनच वजन कमी केलेलं आहे. रात्रपाळी करून मी माझं ऑफिसचा जॉब करते, तरी पण मी वजन कमी केलेलं आहे. म्हणजे 8 ते 9 तास मी सिस्टीमवर बसते, तरी पण वजन कमी केलेलं आहे. पण हे वजन कमी करताना ना माझ्या चेहऱ्यावरचा ग्लो गेला, ना माझे केस वगैरे गळायला लागले. हां, आता कधी कधी चेहरा वगैरे फुगलेला दिसतो, डोळ्याखाली डार्क सर्कल दिसू शकतात, कारण की मी म्हणजे ॲक्च्युली ऑफिस केल्यानंतर माझं झोपण्याचा जो टायमिंग आहे, म्हणजे तुम्हाला मला अशा कमेंट येतात म्हणून मी तुम्हाला सांगते की ताई तुझा चेहरा नाईट करते तरी असा दिसत नाही किंवा कधीतरी दिसतो. तर माझं जे झोपण्याचं टायमिंग आहे ते दुपारचं आहे आणि हा जो व्हिडिओ काढते ना तो मी दुपारच्या आधी काढते. त्यामुळं कधी कधी जर थोडीशी 4 तास झोप झालेली असेल तर थोडासा चेहरा चांगला दिसतो, झोप नसेल झालेली माझी किंवा सकाळी टिफिनला वगैरे उठायला लागतं म्हणा मला, तेव्हा माझी झोप झालेली नसते, तेव्हा माझा चेहरा सुजलेला दिसतो. पण वजन कमी केलं तरीही माझ्या चेहऱ्यावर किंवा ना पिंपल आले ना केस गळायला लागले किंवा दुसरे प्रॉब्लेम्स पण भरपूर होतात, अशक्तपणा येतो, <coughs> शरीरामध्ये कॅल्शियम, B12 ह्या गोष्टी कमी जास्त व्हायला लागतात, जास्त नाही कमीच व्हायला लागतात. तर असे कोणतेही मी प्रॉब्लेम फेस केलेले नाही आहेत. आता मी तुम्हाला सांगते, जेव्हा मी 3 महिने वजन कमी करत होते तेव्हा, आता आज मी इकडं का घेतलेलं आहे माहिती आहे का, कारण तिकडं सारखं गाड्यांचा आवाज येतो आहे, त्यामुळे मी इकडं व्हिडिओ घेतलेला आहे किचनमध्ये. तुम्हाला इकडच्या साईडला व्हिडिओ काढलेला आवडेल का हे तुम्हीच कमेंट करून सांगा. मला उभं राहून काढायला व्हिडिओ काही प्रॉब्लेम नाही आहे. जेव्हा मी 84 किलोचे होते तेव्हा मला वजन कमी करायला काही सुचत नव्हतं, तुम्हाला पण माहिती आहे. माझं काम 8 ते 9 तासाचं बसून होतं. आता नॉर्मली टिफिनला किंवा आपल्याकडे नॉर्मली 70% हे आपण चपातीच बनवतो. आता थोडंसं मी अभ्यास केला असता, तर मी सुद्धा वजन कमी करताना प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करायची, तुम्हाला माहिती आहे, आणि तुमच्यासमोरच मी वजन कमी केलेलं आहे. थोडासा अभ्यास केला असता माझ्या असं लक्षात आलं की चपातीमध्ये कॅलरीज जास्त असतात आणि बाजरीमध्ये, ज्वारीमध्ये कॅलरीज कमी असतात. तर ज्वारीमध्ये ज्या कॅलरीज आहेत त्या 100 ते 120 असतात एका मध्यम आकाराच्या भाकरीमध्ये, आणि बाजरीमध्ये असतात ते 120 ते 130, म्हणजे थोडासा बाजरीमध्ये जास्त असतात. पण आता तुम्हाला मी सांगते, मी जे पहिले 3 महिने आहेत जेव्हा मला वजन फास्ट कमी करायचं होतं, फास्ट म्हणजे असं नाही की अति हेल्दी वेट लॉस करायचा होता, पण खूप माझं वजन इतकं झालेलं की मला सायटिकाचं ऑपरेशन करायला सांगितलेलं. माझ्या मणक्यावर ज्या मागच्या ज्या आपल्या शिरा असतात ना पाठीच्या, त्या कॉम्प्रेस झालेल्या, त्या पूर्णपणे दबून गेलेल्या, त्यामुळे ना मला चालायला त्रास होत होता. <coughs> चालायला म्हणण्यापेक्षा बसायलाच त्रास होत होता, चालायला नव्हता त्रास होत. मग त्यावेळेला मी काय करायचे तुम्हाला पण माहिती आहे, मी फक्त चालून चालून माझं वजन कमी केलेलं आहे. ना मी कोणती एक्सरसाइज केली ना काय, मी टमी ट्विस्टर वापरत होते, जे की तुम्हाला माहीत असेल, माहीत नसेल तर तुम्हाला 2 सेकंदात दाखवते. तर हे जे टमी ट्विस्टर आहे याला ट्विस्ट करून करून रोजचे 20 ते 25 ट्विस्ट मी जेव्हा माझं भयंकर पोट वाढलेलं होतं तेव्हा करत होते. आता माझं पोट वगैरे काहीही राहिलेलं नाही आहे, असं म्हणजे की पोटासाठी एक्सरसाइज वगैरे करावीच लागेल इथपर्यंत माझं पोट राहिलेलं नाही आहे. भरपूर वेट लॉस मी केलेला आहे. आता तुमचा सगळ्यात पहिला प्रश्न की तू 3 महिने म्हणजे किती महिने तू भाकरी वगैरे खाल्ली? तर मी 3 महिने कंप्लीट 3 महिने सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टायमिंग भाकरी खाल्ली. फक्त मंगळवारी चपाती खायची, कारण मंगळवारी माझा उपवास असतो, मंगळवारी चपाती खायची. आणि बाकी मी 1-2 वेळेला कार्यक्रमाला गेले असेल तिथं पण तुम्हाला माहिती आहे म्हणजे असेल ते खावं लागतं, आणि तिथं मी खाल्लं जे असेल ते, म्हणजे एक्सेप्ट म्हणजे 60 दिवसांमध्ये जरी आपण कन्सिडर केलं तरी 55 दिवस मी सकाळ आणि संध्याकाळ भाकरीच खाल्ली. आता त्या भाकरीबरोबर संध्याकाळचं मी तुम्हाला सांगते, भाकरी ज्या वेळेला मी खाल्ली त्यावेळेला मी भात खाल्ला नाही, आणि भात ज्या वेळेला खाल्ला त्यावेळेला मी भाकरी खाल्ली नाही. हे फक्त मी 3 महिने फॉलो केलं, कारण मी भात प्रेमी आहे. मला सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमिंगला जरी भात दिला ना तरी मला चालतो. त्यामुळे मी दोन्ही टायमिंगला भाकरी खाल्ली असली तरी ज्या वेळेला मला भात खायचा आहे त्यावेळेला मी भाकरी खाल्ली नाही, पण मी चपाती 3 महिने खाल्ली नाही. आता तुमचा दुसरा प्रश्न म्हणजे तू ज्वारीची भाकरी खाल्ली का बाजरीची? आता मी तुम्हाला एक सांगते, मी शेतकऱ्याची मुलगी आहे आणि माझ्या सासरीसुद्धा शेती आहे, त्यामुळं आम्हाला ज्वारी, बाजरी, गहू गावावरून भरपूर येतात. अशा वेळेला मला असं नाही की बाजरी वगैरे विकत आणायला लागती, त्यामुळं माझ्याकडे ज्वारीचं आणि बाजरीचं दोन्हीचं पीठ असतं, त्यामुळं मी दोन्ही भाकऱ्या खाल्ल्यात. हां, आता तुम्ही असं विचारत असाल की ज्वारीची जास्त खाल्ली का बाजरीची जास्त खाल्ली, तर नाही, मी ज्वारीची पण खाल्ली, बाजरीची पण. जसं आपल्याला आपण पीठ जसं दळून आणतो 2-2 किलो, तसं मी 2-2 किलो दळून आणते. त्यामुळे तुम्हाला एक्झॅक्टली मी असं सांगू शकत नाही की मी आज हे आपण आज ज्वारीची बनवली की उद्या बाजरीची बनवतो, कारण आपल्याला दोन्ही पीठ संपवायला लागतात, पीठ नंतर कडू होतं, त्यामुळे मी दोन्ही भाकऱ्या खाल्ल्या. आता त्या भाकरीबरोबर मी काय खाल्लं हे तुम्हाला मी सांगते. तर त्या भाकरीबरोबर 3च महिने, 3 महिने आता मी सगळं खाते. तर त्या 3 महिन्यामध्ये मी भाकरीबरोबर काय खाल्लं, तर आपली कोणती हिरवी भाजी खायची. हिरवी भाजीमध्ये मेथीची भाजी, तांदळीची भाजी, चवळ्याची भाजी, आपला लाल माठ, परत कांद्याची पात, आणि ज्या वेलीच्या भाज्या असतात ना त्या वेलीच्या भाज्या म्हणजे तुम्हाला माहीत असेल आपलं गोसावळं, कारलं, दोडका, ह्या वेलीच्या भाज्या प्लस 1 वाटी डाळ रोज रोज दुपारच्या टायमिंगला हे 1 वाटी डाळ माझ्या जेवणामध्ये असायची. आणि संध्याकाळच्या जेव्हा सगळी फॅमिली आपल्या एकत्र जेवायला बसलेली असते ना त्यावेळेला पातळ भाजी असायची. आता त्या पातळ भाजीमध्ये मी तेव्हा तुम्हाला आता जे जुने आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत आहे की मी तेलाचं प्रमाण कमी केलं होतं 3 महिने. त्यामुळे संध्याकाळच्या भाजीमध्ये, कारण दुपारच्या भाजीमध्ये कसं होतं, टिफिनला भाजी द्यायची असते, आपल्या ह्या वेट लॉसच्या नादात चार चौघात नवऱ्याला आपल्या कुणी काय म्हणायला नको की अशीच भाजी केली तशी भाजी केली, भाजी तर चविष्टच लागते, पण सांगते की त्यामुळे दुपारचं नाही तेलाचं प्रमाण, पण संध्याकाळचं तेलाचं प्रमाण मी अगदी कमी वापरायचे. आणि पातळ रसा भाजी, मग तुमची कोणती आपण घरात जी करतो ना ती पातळ रसा भाजी आणि त्याच्याबरोबर भाकरी. आणि भात जर खायचा असेल तर नॉर्मली मी मसाले भातच बनवते, भात असेल तर मला मसाले भात आवडतो, त्या मसाला भातामध्ये तुम्हाला माहिती आहे प्रोटीनचे सोर्स ॲड करायचे. पण भाकरीचा विषय चालला आहे म्हणून तुम्हाला सांगते, मी दोन्ही टायमिंगला आता केवढी खायची एवढं सांगू का, जेवढा आता ज्याचं शरीर छोटं असतं ना, म्हणजे म्हणतो ना आपण जसं शरीर जसं तसं त्याची शरीराची घडण असते. तर जेवढा माझा हात आहे, माझा हात छोटा नाही आहे, माझा हात मोठा आहे, एवढी भाकरी मी पूर्ण थापताना जेवढी एवढी असते ना एवढी भाकरी मी खायची, एवढी एवढी भाकरी, जाड पातळ नाही, नॉर्मली जशी मीडियम भाकरी खातो ना तशी एवढी हाता एवढी मी भाकरी खायची. आता अजून कोणता प्रश्न, हां, त्याच्यानंतर 3 महिने झाल्यानंतर जेव्हा माझा वेट लॉस झाला, आता 3 महिने मी हे स्ट्रिक्ट फॉलो केलं, त्याच्यानंतर 3 महिने, त्याच्यानंतरच्या 3 महिन्यामध्ये मी काय केलं तुम्हाला सांगते. त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते, तुमचा हा प्रश्न पडला असेल की तू 3 महिने भाकरी खाल्ली बरोबर आहे, पण त्याच्यानंतर तू भाकरी सोडल्यानंतर तुझं वजन वाढलं का?
तुम्हाला सांगते. मग मी त्या 3 महिन्यानंतर पुढचे 3 महिने काय केलं. आता जसं की तुम्हाला सगळ्यात बेस्ट एक्झाम्पल द्यायचं म्हणजे आपण बाळाला जेव्हा फिडिंग करत असतो आणि बाळाला आपल्याला दूध सोडवायचं असतं तेव्हा आपण काय करतो, अचानक बाळाला सोडवत नाही. आपण 4 टाईम जर बाळाला फिडिंग करत असेल तर त्याचं 3 टायमिंगला करतो, परत 3चं 2वर येतो, 2चं 1वर येतो, नंतर बाळाला संध्याकाळची सवय लागते आणि आपण परत हळूहळू त्याची सवय बंद करतो. असं ॲक्च्युअलमध्ये ज्यांना माहीत नसेल तर मी तुम्हाला सांगते असं करायचं. ही ट्रिक मी वापरलेली आहे, म्हणजे बाळाला पण त्रास होत नाही, आपल्याला पण त्रास होत नाही. जसा बाळाला त्रास होतो तसा आईला पण त्रास होतो, त्यामुळं असं करायचं. तसं भाकरीचं कसं केलं मी 3 महिन्यांनी, कारण मी पण काय एवढी भाकरी प्रेमी नाही आहे की मी आयुष्यभर भाकरी करू म्हणजे का खाऊ शकते. आणि वजन कमी करताना असं कोणतं स्ट्रिक्ट डाएट फॉलो करायचं नाही की ते आपल्याला आयुष्यभर फॉलो करावं लागेल, बरोबर आहे की नाही? कारण कसं आहे, आपण एक गोष्ट एक दिवस, 2 दिवस, महिनाभर करू शकतो, पण ती आयुष्यभर नाही करू शकत. आयुष्यभर जर आपल्याला सांगितलं की नाही हे खायचं तर आपण तसं नाही करू शकत, एवढं नाही मन आपण मारू शकत ना. मग मी 3 महिन्यांनी काय केलं, जेव्हा माझं 84वरून ना जवळजवळ मी तर मला एक्झॅक्ट आठवत नाही जेव्हा मी तुमच्यासमोर आलेले, मला वाटते 76-77 किलो असेल वजन, जिथून मी तुमच्यासमोर मग मी 10 किलो वेट लॉस केला आणि त्याच्या आधी मी 7-8 किलो वेट लॉस केला. त्याच्यानंतर हां, सुरुवातीला माझं 5 किलो कमी झालेलं, नंतर 2-2 7-8 किलो वजन 84वरून कमी झालेलं, बरोबर आहे. त्याच्यानंतर मी काय केलं माहिती आहे का, 3 महिन्यांनी आता 2 टायमिंगला जी भाकरी खायची ना मी, ते मी काय केलं, आठवड्यातून कमी नाही केली मी भाकरी. मी काय करायला लागली, सोमवार ते शुक्रवार खायची भाकरी, शनिवार रविवार खायची बंद केली. सोमवार ते शुक्रवार खायची, शनिवार रविवार चपाती भाजी काय असेल ते आपलं रेग्युलरचं खायचं. त्याच्यानंतर दुसऱ्या आठवड्यात मी काय केलं, एकाड एक दिवस करायला लागले. आता मला एक्झॅक्ट एवढं आठवत नाही, पण मी तुम्हाला लॉजिकली सांगते आणि जे मी बोलते ते खरं बोलते, त्यामुळे मला नाही आठवत आहे तर नाही आठवत आहे, मी लॉजिकली तुम्हाला सांगते. म्हणजे आठवड्यातून 2 दिवस स्किप केले भाकरी खायचे, परत आठवड्यातून 3 दिवस स्किप करायचे. म्हणजे एकाड दिवस सोमवारी खाल्ली, मंगळवारी नाही खायची, मंगळवारी चपाती खायची, बुधवारी खायची, गुरुवारी नाही खायची, शुक्रवारी खायची, असं एकाड एक दिवस करायचं. नंतर हळूहळू मी सकाळी दुपारच्या टायमिंगला भाकरी, संध्याकाळी चपाती, परत तो आठवडा झाल्यानंतर दुपारच्या टायमिंगला चपाती, संध्याकाळी भाकरी, आणि नंतर हळूहळू हळूहळू हे नॉर्मली रुटीन आहे आपलं. सकाळी एक टाईम चपाती असली तर संध्याकाळी भाकरी असते, किंवा दुपारी भाकरी असली तर संध्याकाळी चपाती असते. हे हळूहळू हळू रुटीनवर आले. आणि आता ज्वारीचं बाजरीचं पीठ दळून नाही आणलं आणि दोन्ही टायमिंगला चपाती खाल्ली तरीही वजनामध्ये काहीही फरक पडत नाही. तुम्हाला काय मी सांगितली रेंज माझी 66, 67, 68 एवढ्या रेंजमध्येच माझं वजन फिरतं. त्याच्यावर माझं वजन 68च्या वर माझं वजन 69वर सुद्धा गेलेलं नाही. जेवढी माझी हाईट आहे त्याच्याप्रमाणे माझं एक्झॅक्ट वेट झालेलं आहे. आणि आता मी काय करणार आहे माहिती आहे का, हे सगळे तुमचे प्रश्न होते ते सॉल्व्ह झाले किंवा तुम्हाला कळाले असतील माझ्याकडून उत्तरं, तर माझा प्लॅन आहे का, ॲक्च्युली माझं काय होतं, मी रिअल रिझन तुम्हाला सांगते. मी दरवेळेस तुम्हाला नाही का, <clears throat> आता तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघताय का नाही मला माहीत नाही, पण दरवेळी प्रॉब्लेम काय होतो, मी तुम्हाला सगळं सांगते की आता मी चला शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला माझं खाल्लेलं रुटीन वगैरे दाखवणार आहे, हे सगळं होतं. आपला चॅनल जो आहे ना तो असा आहे की चॅनल असा आहे म्हणण्यापेक्षा यूट्यूबला असं असतं की थोडंसं इकडचं तिकडचं दिसलं की लोक नावं ठेवतात. आणि माझा रुटीन असा आहे की मला खूप गडबड असते सकाळची, म्हणजे नाही का मला टिफिन वगैरे बनवायचा असतो, घरात राडा पडलेला असतो, राडा आवरायचा असतो, त्याच्यामुळे ना मला थोडेसे व्हिडिओ टाकणे होत नाहीत. पण मी आता शॉर्ट व्हिडिओमध्ये जे जसं असेल तसं व्हिडिओ टाकणार आहे, कारण तुम्हाला महत्त्वाचं खातीये मी काय ते कळणं महत्त्वाचं आहे ना, त्यामुळे मी तसे शॉर्टला व्हिडिओ टाकणार आहेत. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही बघू शकता शॉर्टमध्ये, कारण आता जे काय करते ते टाकणार आहे. म्हणजे कसं होतं माहिती आहे का, एखादी रेसिपी करायची माझं जर आवरलं नसलं तर मला करता येत नाही. मी नाईट करून उठलेली असते, माझं तोंड पारूस असतं, <laughs> मला आंघोळ केल्याशिवाय सगळं जमत नाही, माझी खूप गडबड असते. म्हणजे ह्याच्यामुळं मला थोडंसं शॉर्टला प्रॉब्लेम होतो, पण मी तरी घेऊन येणार आहे व्हिडिओ हळूहळू, don't be वरी. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्ही पण जर वजन कमी करायचं असेल तर नक्की हे फॉलो करू शकता. 3 महिने भाकरी खा, नंतर हळूहळू सोडा, ज्याला भाकरी आवडत नाही त्यांनी. रेग्युलर खाल्ली तरी काय प्रॉब्लेम नाही. ज्वारीची बाजरीची दोन्ही खा, त्याच्याबरोबर हिरव्या पालेभाज्या खा, वेलीच्या भाज्या खा, संध्याकाळी रस्सा भाजी खा बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे चावून चावून खा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तुम्ही चावून चावून खाल्लं ना तर वेट लॉस खूप फास्ट होतो. जे आपलं चयापचयाची प्रक्रिया आहे, मेटाबॉलिक रेट आहे तो वाढतो, व्यवस्थित आपलं चयापचयाची प्रक्रिया चालते किंवा जे फॅट्स जे आहेत आपल्या शरीरामध्ये ते मेल्ट व्हायला लागतात हळूहळू. तर असं आहे, बाकी दुसरं काही नाही. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्त येत नाहीत त्यामुळे सबस्क्रायबर फास्ट वाढत नाहीत, मलाही मूड येत नाही, त्यामुळे मला असं वाटतं खूप स्लोली चालू आहे. पण तुम्ही पण मी व्हिडिओ टाकणार तेव्हाच बघणार, त्यामुळे व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि एक सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.